मी omkar abhyankar पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सोमवार आणि आज आहे तेरा तारीख. आणि मित्रांनो, खरं म्हणायचं तर आज तर पौर्णिमा पण आहे मित्रांनो, आणि खूप चांगला दिवस आहे. आणि आज भोगी भोगी म्हणजे मकर संक्रांतीचा पहिला दिवस असतो भोगी. तर आज भोगी मित्रांनो. आणि आज नशीब आज लवकर उठून देवपूजा वगैरे झाली मित्रांनो, म्हणजे नशिबाने. आणि कारण की आज मी लवकर यासाठी उठलो कारण की माझी ब- तुम्हाला आधी पण मी सांगितलं मित्रांनो की माझी बहीण एम पीला गेली होती, बागेश्वर धाम मंदिर आहे तिकडं, त्या दर्शनासाठी गेली होती. तर आज ती परत आली तिकडून, म्हणजे मोठा प्रवास करून पुन्हा घरी आलेली. आणि तसे तर ती सकाळीच आली होती, म्हणजे सहा साडेसहाला आली होती. आणि तिने मला फोन करून सांगितलं होतं सहा चार वाजता चार वाजता सांगितलं होतं. आणि तेव्हापासून उठून काम करतोय, तेव्हापासून मी झोपलेलो नाही मित्रांनो. आंघोळ वगैरे केली, बघू शकता तुम्ही. आणि देवपूजा वगैरे सगळं आवरून झाले. तुम्हाला घरात दूर दूर दिसत असेल थोडासा दूर वगैरे झालेला, तर त्याचे परिणाम इकडे बघू शकता. आणि खरं म्हणायचं म्हणलं तर खूप प्रसन्न वाटतंय मित्रांनो, बहीण आल्यामुळे जरा बरं वाटतंय आता नाही का घरात बरं, म्हणजे एक एकटं एकटं नाही वाटत. तर चला, जास्त वेळ न घालवता तुम्हाला घर वगैरे दाखवतो आणि भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, बघू शकता आपलं घर वगैरे. इथं तुम्ही बघू शकता की बहिणीचा म्हणजे आल्या आला हा पसारा, मेकअपचं सामान वगैरे वगैरे, ते टोपी, बाकी हे घर आपलं स्वच्छ आहे मित्रांनो. धूप वगैरे लावले, बघू शकता तुम्ही. आणि किचन मध्ये स्वच्छता आहे. तर आता चहा केला होता मित्रांनो. आता बाहेरून एखादा माणूस आला तर त्याला चहा वगैरे द्यावा लागतो. आणि बघू शकता मित्रांनो, एम पी वरून बहीण काय घेऊन आली, माझ्यासाठी एवढंच घेऊन आली फक्त बघा चहा पिण्यासाठी. आता त्याच्यात मी चहा पिणार मित्रांनो. आणि बाकी मोठं पातेलं आहे मा- मातीचं, इकडं मातीचे पहा भांडे वगैरे स्वस्त भेटतात म्हणून ते घेऊन आले. बाबा तिकडे बॅगा वगैरे उघडून ठेवल्यात. तर इकडे देवपूजा वगैरे झाली मित्रांनो. आणि इकडे त्या डाव्या वगैरे दिसतात, हे तिकडूनच आणले तिने. हे मी देवापुढे असे ठेवलेले आहेत मांडून. आणि इकडे प्रसाद पण आणला, बघू शकता.
लाडू वगैरे खूप काय आणलंय. हे स्टिकर आहे, हे पण मी देवा पुढे ठेवलं. रामाचं चित्र आहे त्याचा, राम लक्ष्मण हनुमान सीतामय्या ह्याचे स्टिकर घेऊन आली. आणि इकडं माळा वगैरे आहेत, कड वगैरे घेऊन आली. कड पण असं आणलाय भारी मित्रांनो, तुम्हाला बसत नाहीये, माझ्या हातापेक्षा जरा जास्त मोठा घेऊन आली. बाकी तुम्ही बघू शकता पूजा वगैरे आपली झाली आणि क्लायमेट बघू शकता आता मित्रांनो. आता वाजले सकाळचे साडेसात वाजायला आलेत आणि क्लायमेट बघू शकता किती मस्त झाले. चला तुम्हाला बाल्कनीतून दाखवतो.
Two hours later.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे पावणे दोन आणि मागाशी उठलो होते मित्रांनो मी साडे अकरा अकरा वाजता. त्यानंतर मग खायचं वगैरे बघावं लागलं, कारण की मित्रांनो कसं अं, खरं सांगायचं म्हणलं तर मी सकाळी उठलो तर होतो, पण थोड्या वेळ मी बसलो आणि मोबाईल बघत, आणि बसल्यानंतर मग ते मला झोप लागली डायरेक्ट. मग मी अकरा साडे अकराला झोपलो. त्यामुळे मग मित्रांनो अं, आता उठलोय तर खायचं प्यायचं तर बघावं लागते. मग चला जास्त वेळ न घालवता तर मी खाली जाणार आहे. आणि आता दुपार पण खूप झाली, म्हणलं चला आता काहीतरी खायचं बघूया. मित्रांनो आज भोगी पण आहे, त्यामुळे आज ते मिक्स भाज्या करावं लागते सगळ्या, तुम्हाला माहितीच असेल. तर चला जास्त वेळ न घालवता जाऊया.
Later. Three hours later.
तर फायनली मित्रांनो आपण खाली आलोय आणि स संध्याकाळचे आता वाजले सात वाजून गेले. आणि मित्रांनो देवपूजा वगैरे करून मी खाली आले. आणि कारण की आज आहे भोगी, भोगी म्हणलं की सगळ्या मिक्स भाज्या वगैरे कराव्या लागते. तर चला जाऊया पण बघू शकता परिसर. मित्रांनो उद्या मकर संक्रांती आहे, तर ॲडव्हान्समध्ये तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. हाय हाय मित्र,
हाय. अरे big fan sir, big fan,
होय कुठं क्लासला?
big fan sir.
तर मित्रांनो मगाशी तुम्ही बघितलं माझा एक मित्र मला भेटलेला आणि तो भेटल्यानंतर मला लागला विचारायला की तुझं चॅनल वगैरे दाखव मला नाही का. आणि त्याच्या संग पण बरीच पोर होती, तर त्याच्या संग पण बरीच पोर होती मित्रांनो. तर ती पण म्हणली मला दाखव चॅनल वगैरे. मग मी त्यांना माझं चॅनल वगैरे दाखवलं आणि त्यांना पण सांगितलं की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला त्यांना भेटतच आपण चाललोय पुढच्या मार्गाने पुढं. तर खूप म्हणजे थंडी तर आहेच मित्रांनो, मी पण टोपी वगैरे घातली, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघू शकता मी टोपी वगैरे घातली आणि आता चाललोय बघा इकडे पिशवी पिशवी वगैरे आहे आपल्याकडे. चला जाऊया आता. तर फायनल मित्रांनो आपण निघालोय घरी जाण्यासाठी. तर बघू शकता इकडं सामान वगैरे एकदम पिशवी फुल झाली सामानाने आणि आपण चाललोय आता घरच्या दिशेने. इकडं सोमवारचं मार्केट लागते, तुम्हाला माहिती आहे, भाजीपाल्याचे तुम्हाला दाखवले सुद्धा. म्हणजे काय नॉर्मलच मित्रांनो, भाजीपालाच लागतो, बाकी काय एवढं काय मेला वगैरे नाही लागत. त्यामुळे मी काय रोज काय दाखवत नाही सोमवारचं. दरवेळेस मी आतल्या बाजूने जातो सोसायटीतल्या, आज मी बाहेरून चालू जरा असंच म्हणलं टाइमपास होईन आपला बघत बघत आणि आपली ब्लॉगिंग पण होईल. तर मित्रांनो आज भोगी आहे आणि सगळ्या भाज्या घेतल्यात, ए टू झेड भाज्या घेतलेल्या आहेत. आणि आता घरी जाऊन मस्तपैकी मिक्स व्हेज आणि मस्तपैकी भात होणार आहे मसालेवाला. तर चला मित्रांनो.